मित्रांनो, तर आज ना बीडला चाललो आहोत. तर चला, तुम्हाला कशासाठी चाललो ते नक्की सांगलो आहोत या गाडीमध्ये. तर चला. मी ना पुढे सांगतेच. आणि माझ्या यूट्यूबला 1K subscriber complete केलेले आहेत, म्हणजे 1K family आपली कंप्लीट झालेली आहे. तर त्यासाठी मनापासून धन्यवाद. तर चला आपण ती आणि पण दीदी, माझ्या दोन बहिणी आहेत ह्या. आणि आम्ही असं गाडीमध्ये बसलेलो आहोत. थोडंसं काम होतं तर ते गेलेले आहेत दुकानामध्ये. आम्ही असं गाडीमध्ये बसलेलो आहोत ना. एवढा पाऊस झालाय खतरनाक, बापरे. सगळीकडे अशी चिकचिक झालेली आहे. तुम्ही पाहू शकता हा रस्ता किती घाण झालेला आहे. मला माझी स्कूटी घेऊन कुठं जाता पण येत नाही आहे. एवढी सटकते ना अक्षरशः, तिचं मागचं चाक खूप सटकतं, त्यामुळे खूप खूप त्रास होतो. आणि अशा चिकचिकमुळे मी कुठं बाहेर पण निघत नाही. मी बाहेर निघले ना माझे फॅन
चले, एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग.
एक सेल्फी प्लीज, एक सेल्फी प्लीज. त्यासाठी मी बाहेर निघत नाही जास्त करून. तर चला, गाडीवाले आलेले आहेत.
नहीं, झूठ बोल रहा है.
आपण निघूया बीडला. तर चला, कंटिन्यू. वातावरण कसं झालंय, सगळीकडं पाऊस पाऊस. हे आहे आमचं शिरूर. तर आम्ही ट्रेंडमध्ये आलो आहोत. दीदी तर लगेच कपड्यांवर पडलेली आहे. तुम्ही पाहू शकता, दीदीला एक पण टॉप आवडलेला नाही आहे. इथे व्हरायटी खूप छान आहे. आता चला, आपण नेक्स्ट कलेक्शनमध्ये जाऊया. तर हा मला फायनली टॉप खूप आवडलेला आहे. खूप छान आहे याची व्हरायटी. तर मी हा चॉईस केलेला आहे. आपण आधी चॉईस करू आणि नंतर चेंजिंग रूममध्ये चेंज करूया. आणि दीदीने आता हा फायनली टॉप चॉईस केलेला आहे. तुम्ही पाहू शकता, हा टॉप तिला कसा वाटतोय ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मला दिसला आरसा, तर मी ना ब्लॉगच काढत बसले आरशामध्ये पण. मी पूर्ण कन्फ्यूज होते कोणता टॉप घेऊ. व्हरायटी खूप छान आहेत आणि इथे वेगवेगळे कलेक्शन आहेत, त्याच्यामुळे कोणता घेऊ कोणता नाही असं कन्फ्यूज होते. सगळे छान टॉप आहेत. दीदीने तिच्यासाठी चॉईस केलेली आहे ही कुर्ती आणि पॅन्ट. तर पाहू शकता तुम्ही, तिच्यावर कलर छान दिसतोय, पण व्हरायटी मला नाही आवडली. कलर डार्क आहे. हे मी दोन टॉप चेंजिंग रूममध्ये घेऊन चाललेले आहे. मला चेंज करून पाहिजे फिटिंगमध्ये. मला कलर आवडलेला आहे आणि माझ्याकडे असे दोन टॉपचे कलर नव्हते पण. तर इथे आम्ही अजून कुर्ती पाहत आहोत. कुर्त्या छान आहेत. आणि ही आहे आमची पिशवी वागवणारी.
ती पिशवी वागवत होती. तर चला आपण दुसऱ्या कलेक्शनमध्ये जाऊया. तर इथे खूप छान कुर्त्या आहेत खरंच. तुम्ही पण नक्की बीडमध्ये येऊन भेट द्या ट्रेंड्सला. आणि आपण जेवढे कपडे घेतो ना, म्हणजे समजा 5,000 10,000 कपडे घेतो ना, त्यावर आपल्याला एक गिफ्ट पण फ्री आहे. तर नक्कीच तुम्ही भेट द्या, खरंच खूप छान व्हरायटी आहे. आणि दीदी आता कुर्त्या पाहत होती आणि मला खूप बोर झालं होतं, तर मी वेगळी चॉईस केली माझ्या कुर्त्यांची. तर माझी कुर्ती ही चॉईस झालेली आहे. तुम्हाला नेक्स्ट समजेलच मी कोणत्या कोणत्या चॉईस केलेल्या आहेत ते नंतर मी नंतरच्या ब्लॉगमध्ये नक्कीच दाखवणार आहे तुम्हाला मी कोणत्या कुर्त्या फिक्स केलेल्या आहेत. तर चला आपण दीदीचं आधी चॉईस करूया. दीदी खूप कन्फ्यूज होत होती, खरंच खूप कन्फ्यूज होत होती. तिला कोणतं घेऊ कोणतं नाही, तिला सगळंच आवडलं होतं ट्रेंड, पण सगळं तर घेऊ शकत नाहीत ना, खूप महाग होतं. आणि व्हरायटी तर खूप छान होती खरंच. तुम्ही ना नक्की जा आणि नक्की पहा किती व्हरायटीमध्ये टॉप कुर्ती आहेत. तर ह्या कुर्त्या मला पण आवडल्या होत्या, पण हा कलर नव्हता आवडला तिने कुर्ती घेतलेली. तर माझी कुर्ती नक्की सांगा कशी दिसतीये, नक्की सांगा मला माझ्या आत्ता मी घातलेली कुर्ती कशी दिसतीये. ही कुर्ती आम्ही शिरूरमधूनच घेतलेली आहे. तर ही दीदीने घेतली होती ना कुर्ती, ती मला बिलकुल आवडली नाही आहे, मी त्यामुळे हसत होते. तर इथे व्हिडिओ घेणं अलाउड नाही आहे हे मला माहीत नाही आहे, नेमकं अलाउड आहे की नाही आहे. तर त्याच्यामुळे मी जे तुम्हाला दाखवते ना ते मी माझ्या प्रयत्नानुसार दाखवते, तर सो सॉरी, तर समजून घ्या.
का आराम से लेने का.
आणि या कुर्त्या खूप छान होत्या, कलर पण छान होती, व्हरायटी तर खूप छान होती.
हाँ.
मी याच्यातून 5 कुर्त्या आणल्यात माझ्यासाठी. तर तुम्हाला मी नक्की चॉईस कोणती कुर्ती केलेली आहे, कलर त्याचा कसा आहे ते नक्की घरी गेल्यावर व्लॉग सेपरेट व्लॉग बनवणार आहे. तर त्या व्लॉगमध्ये तुम्हाला नक्की समजेल मी 5 कुर्त्या कोणत्या घेतलेल्या आहेत. तर चला मी फक्त चेंज केल्यात कुर्त्या, म्हणजे ट्राय करून पाहिल्यात या कुर्त्या मला फिटिंगला कशा येतात. तर मी खूप बोर झालते आणि भूक पण खूप लागलेली होती, पण मला आज हॉटेलमध्ये काही जेवायचं नव्हतं, मला घरीच जेवायचं होतं, कारण मी बोर झाले हॉटेलमध्ये जेवून जेवून. तर दीदी आता नेक्स्ट पॅन्ट चॉईस करते, म्हणजे ती पॅन्ट असते ना, ती कोणती प्लाझो पॅन्ट, ती प्लाझो पॅन्ट चॉईस करते. तर त्याच्यामध्ये पण ती भरपूर कन्फ्यूज होते, बापरे एवढं माणूस कन्फ्यूज होते. मी 5 कुर्त्या ना एका तासामध्ये चॉईस केल्यात आणि तिला 4 तास देऊन पण ती पॅन्ट अजून चॉईस करते. तर खरंच ना एवढं कन्फ्यूज माणूस नको नसू नये. तर आम्हाला ना फायनली गिफ्ट भेटलेलं आहे, तर ते गिफ्ट काय भेटलं आहे ते नक्की दाखवते. तर चला आता आम्ही घरी निघालो आहोत. आता आता डायरेक्ट आम्ही घरी निघालो आहोत. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एक भन्नाट ब्लॉगमध्ये. Bye bye. निघालो आहोत.